मारो देव बापू मिसेस मुख्यमंत्र्यांचं नवं गाणं, अमृता फडणवीसांचा बंजारा लुकमधील डान्स तुफान व्हायरल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या पत्नी अमृता फडणवीस या नेहमीच त्यांच्या बिनधास्त वागण्यासाठी, स्पष्ट बोलण्यासाठी, त्यांच्या वक्तव्यांमुळे अनेकदा चर्चेचा विषय बनतात. एवढंच नाही तर ते त्यांच्या गाण्यांमुळे सुद्धा तेवढ्याच प्रसिद्धी झोतात असतात. अमृता फडणवीस या उत्तम गायिका असून त्यांनी स्वतःची वेगळी अशी ओळख निर्माण केली आहे. काही तासांपूर्वी अमृता फडणवीस यांचं एक नवं गाणं सोशल मीडियावर रिलीज झालं आहे. पण हे गाणं नेहमीपेक्षा थोड्या हटके अंदाजात आहे. शिवाय या गाण्यातील त्यांचा लुकही अगदी वेगळा आहे. मिसेस मुख्यमंत्र्यांचं या नवीन गाण्याचं नाव आहे मारो देव बापू सेवालाल. त्यांनी गायलेल्या या गाण्याची सध्या सोशल मीडियावर जोरदार चर्चा होते असून चाहत्यांकडून गाण्यावर कौतुकाचा वर्षाव होतो आहे. गाण्यासोबत मिसेस मुख्यमंत्र्यांनी या गाण्यात जो लुक केला आहे त्याची सर्वात जास्त चर्चा होताना दिसत आहे. कारण या गाण्यासाठी अमृता फडणवीस यांनी चक्क बंजारा लुक केलाय. या लुकमध्ये ते अत्यंत सुंदर दिसत असून नेटकऱ्यांनी सुद्धा त्यांच्या या लुकला पसंती दर्शवली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.